पुण्याच्या गँगवॉरमधील चर्चेत चेहरा कुख्यात गुंड निलेश घायवळ सध्या पुणे पोलिसांच्या रडारवर आहे. सुरुवातीला त्याच्या लंडनमध्ये असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र खुद्द पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्पष्ट केलंय की तो सध्या स्वित्झर्लंडमध्ये आहे. त्याचा मुलगाही तिथे शिक्षण घेतोय. या पार्श्वभूमीवर आणखी एक महत्त्वाचा तपशील समोर आलाय. घायवळनं स्वतःचा पासपोर्ट मिळवण्यासाठी चुकीचा पत्ता वापरला होता आणि पोलिसांची फसवणूक करण्याचा प्रयत्न केल्याचं समोर आलंय. घायवळनं पासपोर्टसाठी अर्ज करताना अहिल्यानगर शहरातील माळीवाड्यातील जुना पत्ता दिला होता. गौरी घुमट, आनंदी बाजार, माळीवाडा रोड. तेवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी ऑनलाईन अर्ज दाखल झाल्यानंतर कोतवाली पोलीस ठाण्याला त्याची व्हेरिफिकेशन प्रक्रिया सोपवण्यात आली. पोलिसांनी तपास केला, पत्त्यावर चौकशी केली, पण तिथे घायवळ काय त्याचा कुठलाही मागमूस नव्हता. त्यामुळे सोळा जानेवारी दोन हजार वीस रोजी हे प्रकरण not available अशी नोंद करत परत पाठवण्यात आलं. या सगळ्या प्रकारामुळे आता अनेक प्रश्न निर्माण झाले. एका गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीनं चुकीची माहिती देऊन पासपोर्ट मिळवण्याचा प्रयत्न करणं आणि त्याच्या हालचालींबाबत सुरू असलेली गुप्तता यामागे राजकीय वरदहस्त आहे का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी या संपूर्ण प्रकरणाला दुजोरा दिलाय. अधिक तपास सुरू असल्याचे संकेतही त्यांनी दिले. पोलिसांकडून घायवळच्या आर्थिक आणि सामाजिक नेटवर्कवर बारकाईनं नजर ठेवण्यात येते. स्वित्झर्लंडमधील वास्तव्यासंदर्भात देखील माहिती गोळा केली जाते. लवकरच या प्रकरणात मोठे खुलासे होण्याची शक्यता आहे.